दिनांक अकरा पाच दोन हजार पंचवीस रोजी मुंबई नाका पोलीस ठाणे येथे एक फसवणुकीचा अर्ज प्राप्त झाला की लग्नाचं आमिष देऊन आर्थिक फसवणूक करण्यात आलेली आहे. अर्जाचं गांभीर्य बघून अर्जदार यांना बोलवण्यात आलं. माननीय उप उपनी सर यांनी माननीय पोलीस आयुक्त परिमंडळ यांची परवानगी घेऊन तात्काळ तो गुन्हा नोंद करण्यात आला. गुन्हा नोंद केल्यानंतर आम्ही तपास सुरू केला. तपास सुरू केला तर त्याच्यात असं लक्षात आलं की आरोपिताने फिर्यादी यांना शादी डॉट कॉमवरती फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली. त्यांचं व्हॉट्सअपवर बोलणं झालं. त्याच्यानंतर त्यात बोलणं झाल्यानंतर आरोपिताच्या वडिलांनीही फिर्यादीशी आणि फिर्यादीच्या पालकांशी लग्नाबाबत बोलणी केली. या दरम्यान आरोपी हा म पनवेलहून इकडं नाशिकला आला. नाशिकला आल्यानंतर तो आरोपीला वेगवेगळ्या हॉटेलमध्ये भेटत होता. तिथे त्यांचं भेटणं झालं. आरोपी आरोपीने मी तुझ्याशी लग्न करणार म्हणून वचन दिले. त्यात त्याने फि फिर्यादी यांच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले आणि असं एक ते दीड दोन महिन्याच्या कालावधीत त्याने आरोपितांना गोड बोलून त्यांच्याकडून एकूण चोवीस लाख रुपये त्यांना आरो फिर्यादीला ऑनलाईन फायनान्स घेऊन काढायला लावले आणि ते त्याने फिर्यादींनी पैसे घेतले की तात्काळ तो त्याला स्वतःला ट्रान्सफर करून घेत होता. त्याच्यानंतर त्याला गाडी पाहिजे होती म्हणून त्याने फिर्यादींना सांगितले की मला एक होंडा सिटी कार पाहिजे. फिर्यादींनी स्वतः कर्ज घेतलं, फायनान्स घेतला, एक होंडा सिटी कार घेतली. त्याच्यानंतर पुन्हा तो बोला मला बुलेट पाहिजे. त्याच्यानंतर फिर्यादीने त्याचं ऐकलं, त्यांच्या भावाच्या नावावर ते बुलेट घेतली. एवढं घेतल्यानंतर आरोपी हा बुलेट होंडा सिटी कार आणि बुलेट घेऊन गेला. गेला तर तो आरो फिर्यादी यांना पुन्हा काही कॉन्टॅक्ट करत नव्हता. फिर्यादीने आरोपी त्याच्या वडिलांशी संपर्क केला. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आता मी काय करणार, माझा मुलगा नाही म्हणतो तर. त्याच्यानंतर मग फिर्यादी मुंबई नाका पोलीस स्टेशनला आल्या. आम्ही गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केल्यानंतर आम्हाला असं कळलं की आरोपीची मोडस ऑपरेंडिस आहे. तो जीवन साथी डॉट कॉम, शादी शादी डॉट कॉम, मुज मॅच या साईटवर स्वतःची प्रोफाईल तयार करतो मुस्तफा मोहम्मद जोगिलकर या नावाने. कधीतरी मुस्तफा मोहम्मद खान म्हणून, नाहीतर कधी हर्षवर्धन मोहन पाटील म्हणून या नावाने तो फिर्या प्रोफाईल अपलोड करतो आणि महिलांशी तो संपर्क करतो. संपर्क केल्यानंतर त्या महिलांशी अत्यंत गोड अत्यंत गोड बोलून त्यांची फसवणूक करतो, त्यांच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित करतो आणि त्याचे त्याचे त्याने त्यांना पैसे मिळाले, त्याचं इप्सित साध्य झालं की तो त्या महिलांना सोडून जातो. हे आमचं लक्षात आल्यानंतर आम्ही आरोपिताचा सी डी आर आणि एच डी आर मागवला, त्याचं तांत्रिक विश्लेषण केलं. त्यात.